नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी देशाचा विकास करताना अनेक पर्यावरणपूरक बाबींचा विचार केला आहे. सार्वजनिक आणि व्यक्तिगत वाहतूक ही इथेनॉल, इलेक्ट्रिक आणि मोठ्या प्रमाणावर CNGवर होणाऱ्या प्रयत्नांसाठी प्रयत्न सुरू आहेत. केंद्र शासन पुरस्कृत PME बस सेवा योजनेअंतर्गत सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेला 50 इलेक्ट्रिक बसेस मंजूर झाल्या आहेत आणि यासाठी मिरज येथे चार्जिंग स्टेशन उभारण्यात येत असून हा अतिशय चांगला प्रकल्प येथे सुरू होतो आहे. याचा शहराचे प्रदूषण कमी होण्यास उपयोग होईल असं प्रतिपादन उच्च आणि तंत्रशिक्षण संसदीय कार्यमंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलं आहे. महानगरपालिका क्षेत्रातील मिरज येथे केंद्र शासन पुरस्कृत PME बस सेवा योजनेअंतर्गत सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेस मंजूर झालेल्या इलेक्ट्रिक बसेस परिचालन करण्याकरिता ई बस सेवा डेपोचे बांधकाम आणि विद्युतीकरणाच्या कामाचे भूमिपूजन आणि कोनशिला अनावरण पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते झाले. त्यावेळी ते बोलत होते. आणि यावेळी आमदार इद्रिस नाईकवाडी, आमदार डॉक्टर सुरेश खाडे, जिल्हाधिकारी अशोक काकडे, महानगरपालिका आयुक्त शुभम गुप्ता, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, उपायुक्त स्मृती पाटील, महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण, पालकमंत्री महोदय यांचे विशेष कार्य अधिकारी बाळासाहेब यादव आदी उपस्थित होते. पालकमंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले, पर्यावरणाची काळजी घेताना सर्व शासकीय कार्यालये सौर ऊर्जेवर झाली पाहिजेत. सौर ऊर्जा प्रकल्पासाठी शासन अनुदान देत आहे. आपल्या देशामध्ये तीनही ऋतू समान आहेत आणि याचा फायदा घेऊन नैसर्गिक स्रोताकडे जावे. त्याच्यातून ई बसेस सेवेचा आग्रह सुरू झाला आहे. अशा नवनवीन प्रकल्पांना केंद्र आणि राज्य शासन मदत करण्यास तयार आहे. सांडपाण्यावर प्रक्रिया करून त्याचा पुनर्वापर होणे आवश्यक असून अशा पाण्याचा उपयोग होतो. शेती, बांधकाम, उद्योग, बाग बगीच्यासाठी होईल आणि यासाठी केंद्र आणि राज्य शासन निधी देईल आणि यामध्ये संबंधित यंत्रणेचा सहभाग आवश्यक आहे. प्रदूषण होऊ नये यासाठी सार्वजनिक कार्यक्रमात फटाके फोडू नयेत असे आवाहन त्यांनी यावेळी केले. प्रास्ताविकात महानगरपालिका आयुक्त शुभम गुप्ता म्हणाले, महापालिकेसाठी 50 इलेक्ट्रिक बसेस मंजूर आहेत. यासाठी चार्जिंग स्टेशन, इलेक्ट्रिक इन्फ्रास्ट्रक्चर, जागोजागी बसस्टॉप उभारणे आणि अन्य सुविधांसाठी केंद्र आणि राज्य शासनाच्या निधीबरोबर महानगरपालिकेचा सहभाग असणार आहे. या प्रकल्पांसाठी केंद्र आणि राज्य शासनाचे 13 कोटी 58 लाख रुपये अनुदान मिळाले आहे. पुढील 6 महिन्यात युद्धपातळीवर काम करून ई बस सेवा डेपोचे काम पूर्ण करू आणि इलेक्ट्रिक बसची चांगली सेवा देण्याचा प्रयत्न करू असंही ते म्हणाले आहेत. या कार्यक्रमास नगरपालिकेचे अधिकारी, कर्मचारी, माजी पदाधिकारी, नागरिक उपस्थित होते.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा, इन्स्टाला फॉलो करा.